Hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs मित्रांनो. आज मी, माझा भाऊ, माझा पुतण्या अनिकेत आम्ही जातोय आणि पुढेही गेले तर आई तिकडे गेले आमच्या मूळ गावी बोरगाव, म्हणजे आमचं वडिलांचं गाव. वडिलांचं म्हणजे आमचंच गाव आहे ते. आम्ही माहेराला पण गेलो, ते पण तुम्ही बघितलं असेल ब्लॉग. आता आम्ही आमच्या गावी चाललो ते दाखवतो तुम्हाला आमचं गाव कसं आहे काय आहे. चला, हे बघा सगळं पठार पठार, काही हिरवगार दिसत नाही. पूर्ण गरमी पण आहे, गरमी नाही, ऊन जास्त आहे.
40
40 अंश सेल्सिअस म्हणजे 40 अंश डिग्री ऊन आहे.
डिग्री.
खूप म्हणजे गरमी होते. गरमी म्हणजे हे होते, ऊन
हे वाजायले.
लू वाजायला आम्हाला. चला दाखवतो आम्ही तुम्हाला गाव. माझ्या गावाचं नाव परभणी जिल्ह्यामध्ये माझं गाव, Parbhani Jilha, Selu Taluka आणि आयर बोरगाव असं नाव आहे माझ्या गावाचं. गावाचं नाव राहिलं सांगायचं विसरतोय आता. आपण जाऊया कुठं कोण कोण कुठं कुठं बैलगाडी आहे काय आहे सगळं दाखवतो तुम्हाला गावाचं वातावरण. हां, गावाचं हे वातावरण सगळं हिरवगारचं कसं झालं. काय करणार माणस,
मला
काय करणार, माणसानेच वाट लावली निसर्गाची. उन्हाळ्याच्या टायमाला लय ऊन पडतंय, पावसाळ्या टायमाला पाऊस पडत नाही. झाडं बिडं तोडले, दुष्काळ पडला. जाऊ दे आता, दुष्काळ पडला. हे बघा मित्रांनो, इथं थोडं हिरवगार दिसतंय. हा ऊस आहे वाटतंय. ऊस लावायला सगळ्यांचं हे नाही, कारण ऊसाला पाणी लय लागतं म्हणून ऊस कोणी जास्त लावत नाही. आणि मराठवाड्यात माहिती दुष्काळ पडलेला असतो नेहमी, त्याच्यामुळं ऊस काही ठिकाणी लागतो ज्या जरा पाणी आहे, विहीर वगैरे सगळं आहे ते लोक लावतात. नदी बघा, नदी दाखवतो तुम्हाला आमची म्हणजे बोरगावची आमच्या हे नदी आहे. काहीच पाणी नाही, मग कुठून ऊस लावणार, कुठून धान्य येणार, कुठून हिरवगार होणार.
अरे
बघा बैलगाडीचा चारा नाही, बैलाचा चारा आहे, बैलगाडीचा नाही. हे बघा सगळं मित्र, आमचं गाव लागलंय आता बोरगाव. हे बघा, हे आमचे टाके,
आमची पाटी
ही बोरगावचे पाटे मित्रांनो.
माळे टाकली टाकली
इथून माळ्या टाकळी 3 किलोमीटर ते आमच्या आत्याचं गाव आहे. इथून माळ्या टाकळी, इकडून बोरगाव, इकडून कोणचं गाव काय माहीत नाही, ढासाळा, इथून ढासाळा.
ढासाळा ढासाळा
तेव्हा आमचं गाव लागलं ढासाळा, ढासाळा हे आमचं गाव. ते समोर दिसतंय ते मारुतीचं मंदिर आहे, नाही तेच वाट, हा ते महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं पुढे
हे पाहू शकता टावर गिवर सगळं लावलंय. आवाज जाते का नाही काय माहिती.
काय
5G tower लावलाय बघा.
मन
हे शुभविवाहाचा हॉल नाही, हॉल नाही, लग्न हे घर आहे. पोहोचलोय फायनली गावात. आमचं घर दाखवतो, मंदिर दाखवतो सगळं. हे मोठं मारुतीचं मंदिर घरी. मोठे घर.
हा बंगला आपलाच आहे.
हा माझा स्वतः पण मी विकून टाकला, दुष्काळ झालता मला
आमचं घरी बघा ते.
लय याज आणि पैसे जाते. हे बघा, हे दुकान पण माझंच होतं. मग मेमरी. हे बघा मित्रांनो, ही 90,000 लिटरची टाकी आहे पाण्याची. आणि ही शाळा इथली, आमच्या गावची शाळा.
माझा लहानपणीचा फोटो तिकडे.
ही 12वीपर्यंत शाळा येते, 12वीपर्यंत. पहिली ते 5वी काहीतरी होती. हे बघा, ही पण शाळा आहे. इथं पहिली ते 7वी असेल, तिकडं 12वीपर्यंत आहे. तुम्हाला दाखवले. हे बघा, हे मंदिर आहे मारुतीचं, आमच्या गावचं मंदिर, मारुतीचं मंदिर. हे बघा गावची माणसं. काय बुद्ध यार, हे आमचं समाज मंदिर बुद्ध गयार.
आपला बंगला गेला मागे. कुठं चाललं?
आपला बंगला ते पुढं. हे बघा मित्रांनो, आम्ही गावाला आलो आणि वारं सुटायला सुरुवात झाली. हे आमचं कुळदैवत आहे मित्रांनो, बोरगावचं. ते बघा ते परी परी दे मला ते पैसे. हे बघा मित्रांनो, हे चुलत्याचं घर आहे, छान बांधलंय, मोठं आहे. ते बघा तिथं परी लपून बसले. पैसे ते पैसे. हे बघा, हे मोठ्या चुलत्याचं घर आहे. आतमध्ये पण घर आहेत. हे काका काकू तिकडे. हे आमचा भाऊ, हा तर माहितीच आहे. आणि वारं बघा कसं सुटलं, किती भारी वातावरण झालंय, सगळं आभाळ आभाळ आलंय. हे बघा मित्रांनो, हे आमचे कुळदैवत आहे रानोबा. हे बघ मित्रांनो, वारं बघा कसं सुटतंय, एकदम थंड वातावरण झालं, पूर्ण आभाळ बिभाळ आलेलं आहे. पाऊस शकता.
पाहू शकता तुम्ही मित्रांनो, जिकडे बघा तिकडे वारं सुटतंय. किती भयानक वारं सुटतंय. झेंडे वगैरे कसे हलतायत बघू शकता. एक खालचा व्ह्यू आहे. आम्ही आलोय चुलत्याच्या घरावर आलोय, येऊन बसलोय. बसलोय म्हणजे उभा आहेत. तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतोय वरती येऊन. पाहू शकता किती जबरदस्त वारे, झेंडे वगैरे कसे हलतात ते. आम्ही आलो आणि वारं सुटायला सुरुवात झाली. चला आता तुम्हाला जाऊ खाली जाऊन दाखवू, नाही वरीच दाखवू, थांबा. पाऊस सुरू होतो तुम्ही, मी जाणार नाही खाली, थांबा. <laughs> त्याला बोलतोय झेंडे घे बरोबर, कसे हलताय दाखवते. किती भयानक सुटलंय. मला पण पायात काटा घुसलाय, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. मी या घरावरून त्या घरावर येऊ लागलो, पचकन काटा घुसला. दाखवतो मी, दाखवतो. या आला माझ्याकडे फोन. आता चला तुम्हाला दाखवतो माझा काटा. माझ्या काटा म्हणजे पायात घुसलेला. पाहू शकता मित्रांनो किती छान वातावरण झालंय. आमचं गावचं आहे बोरगाव. आणि मी बघा इथून त्या इथे जाणार होतो त्या घरावर. जाता जाता बघा हे काटे घुसले आम्हाला. बघा हा काटा घुसला, पाहू शकता पायामध्ये. मस्ती मस्ती, बाकी काय नाही. <laughs> मस्तीची सजा भेटली म्हणून मी गेलो नाही. वारा येते ना त्याच्यामुळे मी गेलो नाही त्या साईडला. वारं खूप सुटतंय, वारं डायरेक्ट खेचतंय माणसाला, त्यामुळं पाहू शकता तुम्ही वातावरण पण मित्रांनो गावाकडचं. मी आलो आणि वातावरणामधली बदली झाली बघा. नीता आपला झेंडा बाबांचा, जय भीम. हा बघा इथून उडी मारून येतोय. याला पण माझ्यासारखाच काटा घुसवायचा वाटतंय. <laughs> आला उडी मारून. बघू शकता तुम्ही मित्रांनो किती छान वातावरण आहे. तू काय बोलला का नाही, का नुसतं कॅमेरा फिरवलाय? <laughs> क्या तो युट्यूब आता मॅनेजर बनेगा. हा खाली माझ्या आई उभा आहे. ही भावानी बाईक आणली आहे. हे आमच्या सासऱ्याची बाईक आहे.
विचार का फसला.
तो पण फसला, त्याला पण जायचं होतं पिपळगावाला, साखळ गावाला, त्याच्या सासरवाडीला. आणि माझं सासरवाडी पिपळगाव आहे, त्याचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल. हे बघा पावसामुळे पडायचा बसला. असंच आम्ही उभा आहेत, असंच आम्हाला वारं घेऊन जाणं असं वाटतंय आम्हाला. एवढं भयानक वारं सुटतंय बघू शकता तुम्ही. झेंडा कसे फडकतंय त्याचा अंदाज लावून तुम्ही हे बघा किती वारं सुटायला लागले. इथं झाडाचे जास्त रोशनी म्हणून ते दिसत नाही जास्त. हे कुत्रा आम्हाला बघायला आले बघा, त्याला आता आम्ही लय आणणार आहेत. आम्हाला भूक लागला, आम्ही नवीन होतो तेव्हा. नवीन म्हणजे आम्ही इथं जास्त येत नाहीत ना, त्यामुळं. हे सगळे आमचेच घर आहेत. हे चुलत्याचं घर आहे, हे पण चुलत्याचंच आहे. माझं घर बघायचं तुम्हाला.
ते बघा मित्रांनो, आमचं घर, याच्यावर पत्रे वगैरे टाकायचे आहे, काम देऊन झाले. आम्ही तर येत नाही ना मित्रांनो गावात, म्हणून आम्ही याच्यावर काय पत्रे वगैरे टाकलं नाही, पण टाकणार आहे या 1-2 महिने लवकरच आम्ही त्याच्यावर पत्रे सुद्धा टाकणार आहे. कारण कधी गावाला आलं की इथं राहावं लागतं, त्यामुळं शेती वगैरे आहे, त्याच्यामुळं इथं यावं लागतं कधी पण. वातावरणामध्ये बदली बघा मित्रांनो कशी भारी झाली. कधी पाऊस पडतो, कधी ऊन येतं, कधी गोळा येतो, कधी काही. हा
आता काय आणायला लागला?
हे बघा मित्रांनो कसं धूळ उडायला लागले. तिथं कुत्रे मांजरे, कुत्रे बघा कसं काय करताय. तिथलचा हिरवागार ऊस आहे, काय माहित काय काय काय
काय
ते ऊस आहे का काय माहित नाही काय. बघा चक्री बादल नाही तर हिरवागार. काय भयानक वाट बघा. बापा ओढून जातो तर काय आणि घुसला बाबा परत काटा, काट्यात घुसायला लागलेत नुसते वाऱ्याने उडत उडत. आणि इथं पण काटे त्या याच्यावर डिश याच्यावर ठेवलेत, त्या डिश अँटेनावर मांजर कोणी पण येतं. पत्रे मित्रांनो उडायला लागले, काय वारं सुटायला लागलाय बघू शकता.
उडायला लागलं लोकांचे.
<laughs> बापो काय जातो का का याच्यावर काटे यासाठी ठेवलं, कारण माकडा विकडा येऊन तोडून बिडून घेऊन जातात म्हणून त्या याच्यावर काटे ठेवले. झाडं बघा असे वाटते पडण्याच्या भीतीमध्ये आहेत. याचा वेगळाच ब्लॉक टाकून देतो आता, वारं सुटायचा, गावाकडचं वारं पाहू शकता, एवढं भयानक आहे गावाकडचं वारं.
इकडं काय दिसत नाही बघ, इकडं काय दिसत नाही.
इकडे सगळं गायब झालंय बघू शकता, माती उडू उडू सगळं अंधारा अंधारा झालाय बघू शकता. शेवटपर्यंत तुम्हाला तिकडं आमचं आज गावाला जायचं कॅन्सल होतं वाटतंय. आमचं सासरं इकडे जायचं होतं दुसऱ्या गावी, गावाच्या गावी, त्याच्या सासरवाडीला, याच्या सासरं नाही, याचं माहेर आजोळाला जायचं होतं, ते कॅन्सल होतं काय माहित आता.
हे
बघू, वारं थांबलं तर जाऊ, कारण वारं थांबलं की पाऊस सुरू होणार, पाऊस सुरू झाला की मग काय जाता येणार नाही, कॅन्सल होणार, मग इथंच बसता येणार आम्हाला. आपला हाच ब्लॉग सुरू होणार आहे आता, पूर्ण वादळाचा ब्लॉग तुम्हाला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. भेटणार आहे म्हणजे बघतायच तुम्ही,
फॅमिली भेटला, फॅमिली भेटला.
काउंट भेटला, कंटेंट भेटला. बघा पाऊस पडलाय बघा, ठेंब पडला माझ्या अंगावर एक, दिसणार नाही तुम्हाला.
बघा झाडाचं खवळणं आणि वादळ सुटणं, झाडं हे खूप महत्त्वाची आहेत निसर्गासाठी. झाडच नसते तर माणसं कोणी जगत नाही, कोणी. म्हणून तर ग्लोबल वॉर्मिंग वाढली आहे. गरमी कधी होते, पाऊस कधी पडतोय, उन्हाळा कधी होतोय.
बघा पाण्यात
तेव्हा पाण्याचा थेंब सुरू झालाय, पाऊस पण सुरू होणार आहे. अशी शक्यता. पत्रे उडून गेलेले आहे. पत्रा इथं पडलाय, पत्रा इथं पडलाय. चला आता आम्ही खाली पत्रे वाढायला लागले. सोन्या सोन्या सोन्या. अरे झाड जाऊ देत नाही. अरे <laughs> भयानक भयानक वारा. आमचा आज कॅन्सल आहे, आम्ही जाणार नाही आज, इथंच राहणार आहे. मस्त मित्रांनो, उडून जायची भीती वाटते भारत. हे बघा, हा खाली चालले, याला झाडं हाणायला लागले. जातो खाली. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. बाय. चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. एकदम वाऱ्यात संकेत पाऊस खतरनाक. आम्ही आलो पावसाला सुरुवात अर्ध्या एक तासात. हे बघा इथे सगळे बसलेत, आई सुल्फी सगळे बसले. पाऊस पडतोय म्हणून सगळे बसले आतमध्ये घरात. लाईट पण गेली वाटतंय. <laughs> अवघड आहे, लाईट वगैरे सगळीच गेली आहे. झाडाच्या फांद्या वगैरे कशा हलतायत. थोडं भयानक वातावरण बिघडलंय बघा. पावसात संगती वारं वगैरे सगळं सगळं चालू आहे. हे बघा मित्रांनो, पाऊस वगैरे थांबलेला आहे. किती स्वच्छ वातावरण झालेलं आहे बघू शकता तुम्ही. चला आता आपण जातोय अकोलीला, भावाच्या सासरवाडीला. चला बघा मित्रांनो, जुनं झाड, हे मंदिर. चला आता शाळा वगैरे परत दाखवतोय. पाऊस पडल्यानंतर कसं झालं बघा.
सगळं धुवून निघालं. चला आता आपण जातोय दुसऱ्या गावी. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलचं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय. हे होतं माझं बोरगाव. बघा किती सुंदर व्ह्यू दिसतोय पूर्ण पाऊस पडल्यानंतरचा.
हे बघा मित्रांनो, शेळी, मेंढ्या, बकऱ्या वगैरे किती आहेत आणि किती व्ह्यू चांगला दिसतो तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता वातावरण तुम्ही, आभाळ अजून पण दिसतेच आहे.
Paus येऊन गेलाय म्हणून सगळं स्वच्छ स्वच्छ दिसतं, म्हणजे असं पूर्ण स्वच्छ वातावरण दिसतंय. असं नाही की ते धूळ वाढतं, आपण गाडी चालवतो धूळ धूळ उडते, तसं काय आता काय दिसत नाही.
शेतात बैलगाडी.
पण पाऊस पडला ना म्हणून ते स्वच्छ स्वच्छ दिसत आहे. एकदम असं वाटतं की आकाशाने पूर्ण धुतलंय गाव असं दिसतंय.
चला भेटून.
बघा किती सुंदर दिसतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा.
पाहू शकता शेळ्या मेंढ्या सांभाळलेला आहे.
तुम्हाला दाखवला मी माझं गाव कसं आहे काय आहे.
गहू आहे, ज्वारी,
आता मी जातोय माझ्या भावाच्या सासरवाडीला.
ही ज्वारी आहे बघा. हे बाजरी का ज्वारी काय माहिती नाही.
अकोली नाव आहे तिथं त्या गावाचं. आष्टी तालुक्यात नाही, आष्टी तालुका नाही, आष्टीचा बाजार असतो परतूर तालुक्यामध्ये.
इथेही काहीतरी तूर का काहीतरी लावलेलं आहे.
आष्टी तालुका आणि आष्टीहून 5 ते 6 किलोमीटरवर आहे ते अकोली गाव.
काही पिकाचे नाव माहीत नाही, आपण जास्त गावाला येत नाही.
तर तिकडेच आपण जात आहोत. तर आमच्या बोरगावावरनं काय थोडंच लांब आहे, ते 12 ते 15 किलोमीटर आहे असा अंदाज आहे.
रस्ता बघा किती हे कामाचा केलेला आहे.
मी ऐकलं आहे. हे बघा किती छान व्ह्यू दिसतोय मित्रांनो, होऊ शकतं किती स्वच्छ किती सुंदर असा व्ह्यू दिसतो. काळी धरती आणि काळा आभाळ.
किती साऱ्या शेळ्या मेंढ्या बघा.
आता दोघं एकमेकाला लवकरच मिळणार आहात आणि लवकरच पावसाची वर्षा होणार आहे. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. काळी जमीन आणि वरती काळा आभाळ, पावसाचं सगळं वातावरण. अचानकपणे वातावरण बिघडलं.